हाच घेत आहे ना.
नाव घे.
तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. आज मसली शंकरपटामध्ये जी जोडी विजयी झाली त्या जोडीचे ड्रायव्हर आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण संपूर्ण माहिती जाणून घ्या. सर, परिचय द्या तुमचा.
माझं नाव धनराज प्रभाकर चापे चिचबोडे, तहसील सावली, जिल्हा चंद्रपूर.
म्हणजे कधीपासून या शंकरपट क्षेत्रामध्ये आहात तुम्ही?
2003पासून.
म्हणजे ड्रायव्हरचंच काम करत आहात.
हो.
जे नवीन मुलं आहेत त्यांना म्हणजे ड्रायव्हर बनायचं आहे, काय मार्गदर्शन कराल?
मार्ग का जे मागं आलं त्याला शिकवणी फक्त.
तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आता जोडपर्यंत काय विजय झाला आपल्या ग्रुपे धन्यवाद झाला.
तर आजच्या जोडीचा म्हणजे अनुभव काय होतो हाकलताना?
अनुभव काही नाही, आपण एक दीडशे मागच होतो, नशिबान त्याचे बैल फुटले, आपण जिंकलो.
तर मग तुम्ही म्हणजे तुमची जे टीम आहे संपूर्ण, त्या टीमबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां, काही नाही, आता आपले 10-20 पोरं आहेत जिंकणारे, एक सोबत राहतो ना आपण.
तर सर, शंकरपटासाठी बैलांची म्हणजे निवड करत असताना काय विचारात घेत असता?
विचार जो बैल सरसार आहे त्या बैल आपण उचलतो, दुसऱ्या बैलांचे फीड करतो.
तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे 2 मिनिट घेणार आहे, अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती Zadipatti Minghari ऑफिशियल या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 50,000 म्हणजे 50,000 म्हणजे 50K subscribe झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस 1000 रुपये, दुसरं 800 रुपये, तिसरं 500 रुपये. हे 3 बक्षीस आहेत आणि 3 पेक्षा आणखी 10 एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या 10 एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. 10 बक्षीस, हे 3 बक्षीस मिळणार, पण या जे 10 बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जी अत्यंत महत्त्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, 3 आणि 10 एकूण 13 बक्षीस, 13 बक्षीस आहेत, एकूण 13 बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आत्ता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. 50K 1000 subscribe झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. 50,000 सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब 50,000 सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
सरसा बैल जो राहते तो अशा भागडा म्हणून आपण पड खेळतो.
बैलांच्या मागे मग किती मेहनत करावी लागते?
बापा महिने भरपूर करायला लागते.
कशा पद्धतीने?
अरे त्याला खाद्याला देणे आता दूध पाणी आपला जे लागते ते.
मग आजच्या स्पर्धेसाठी किती दिवसापासून तयारी सुरू होती?
आता 4 दिवसापासून.
म्हणजे खूप मेहनत.
वर्षभरच चालू होती तयारी, कारण इथं बैल खेळून गेलेले होते बैल, म्हणजे कंटिन्यू मध्ये चालूच होता मेहनत.
हो. मग आजची जोडी हाकलताना बैलांचा वेग वगैरे नियंत्रणात होता का?
हो.
आणखी काय सांगाल आजच्या जोडीविषयी?
काही नाही, एवढ्या झाला आज.
थांबा इथे थांबा 2 मिनिट. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आजचे जे ड्रायव्हर होते आजच्या टीमचे जोडी हाकलताना त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला Subcribe करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.